ठीक आहे. अ, सावे साहेब, तुम्ही त्या तरुणीला भेटलेले आहात, काय संवाद झाला, काय चर्चा झाली?
दादा, भेट घेतली तुम्ही. दहा दिवस झाले, सरकार काही लक्ष द्यायला तयार नाही. थेट सवाल.
नाही, असं नाही आहे. मध्ये माझे सहकारी मंत्री अब्दुल सत्तार साहेब येऊन भेटून गेले होते. त्यांनी पण मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांशी चर्चा केली. काल मी मुंबईत होतो, माझीही मुख्यमंत्र्यांनी उपमुख्यमंत्र्यांशी चर्चा केली. त्यांनी चर्चेतून हा विषय सोडू शकतो, मागण्या नक्कीच सोडवण्यासारख्या आहेत आणि चर्चा म्हणून आज मी ताईंना विनंती केली, ताई आपण उपोषण सोडावं आणि चलावं आमच्याबरोबर. सतरा तारखेला अजून अनेक दिवस आहे, अजून पाच दिवस त्यांची तब्येत खराब होऊ नये ही विनंती करून त्यांना आम्ही की बाबा तुम्ही जर आलात तर आपण उद्या परवामध्ये जरी मुंबईला आपण बसून मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांबरोबर चर्चा करून त्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या आपण सोडवण्याचा प्रयत्न करू. आणि नक्कीच मला खात्री आहे की राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी अनेक वेळेस चर्चा केली आणि अनेक विषय मार्गी लावलेले आहेत. हाही विषय याच्या मार्गी लावतील हा मला पक्का विश्वास आहे. म्हणूनच मी ताईंना विनंती केली सगळ्या सहकाऱ्यांना, पण त्यांचं म्हणणं आहे की ताई उपोषण सोडणार नाही, पण त्यांचे काही सहकारी, आम्ही सांगितलं की एक पाच सहकाऱ्यांची तुम्ही टीम तयार करा, उद्या परवामध्ये आम्ही मुख्यमंत्र्यांची वेळ घेऊन त्यांना चर्चेला बोलू आणि चर्चेच्या माध्यमातून त्याच्यात मार्ग काढू असं आम्हाला नक्की खात्री आहे.
Okay, thank you.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.